गोव्याच्या मुख्यमंत्री पदासाठी मनोहर पर्रीकरांची राज्यपालांकडून नियुक्ती करण्यात आली आहे. येत्या 15 दिवसात पर्रीकरांना बहुमत सिद्ध करावं लागणार आहे. गोव्याच्या राज्यपाल मृदुला सिन्हा यांनी रात्री उशिरा पत्रातून ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री पदासाठी मनोहर पर्रीकर संरक्षण मंत्री पदाचा राजीनामा देणार आहेत. गोव्यात पुन्हा एकदा भाजपला बळकट करण्यासाठी पर्रीकरांच्या गोव्यातील कमबॅकला दिल्लीतून हिरवा कंदील मिळालाय. भाजपनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी ही माहिती दिली आहे.
हमारे संविधान के अनुसार गोवा के मुख्यमंत्री पद की शपथ लेने के पहले उनको डिफेंस मिनिस्टर का रिजाइन करना चाहिए और इसलिए रिजाइन करने के शपथ लेने के पहले वो संविधान के अनुसार उसके ऊपर निर्णय करेंगे. अभी तक उन्होंने कोई रेजिग्नेशन दिया नहीं है.
उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांचं नाव निश्चित करण्यासाठी भाजपच्या संसदीय मंडळाची दिल्लीत बैठक पार पडली. या बैठकीला खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, अर्थमंत्री अरुण जेटली आणि गृहमंत्री राजनाथ सिंग उपस्थित होते. दरम्यान उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांच्या नावाची 16 मार्चला घोषणा करण्यात येणार असल्याचं समजतंय. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदासाठी केशव प्रसाद मौर्य, मनोज सिन्हा यांची नावं चर्चेत असून साक्षी महाराज आणि योगी आदित्यनाथ यांची देखील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नावं असल्याचं बोललं जात आहे. भाजपच्या संसदीय मंडळाच्या बैठकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं दिल्लीतल्या भाजप मुख्यालयात जंगी स्वागत झालं. भाजप मुख्यालयापासून काही अंतरावर मोदी पायीच चालत आले. यावेळी दोन्ही बाजूंनी उभे असलेल्या कार्यकर्त्यांनी मोदींवर पुष्पवृष्टी केली. सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्यानंतर मोदींनी भाजप मुख्यालयातील पंडित दीनदयाळ यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन केलं. भाजप मुख्यालयात मोदी दाखल होताच कार्यकर्त्यांनी मोदी मोदीच्या घोषणा देत सगळा मुख्यालय दणाणून सोडला.
विकास के मुद्दे पर देश का गरीब से गरीब व्यक्ति भी मतदान के लिए आगे आना, एक नए हिंदुस्तान के दर्शन हो रहे हैं। मुझे खुशी है साथियों कि ये एक ऐसा प्रधानमंत्री है जिस पर ये पूछा जाता है कि इतना काम क्यों करते हो।
गोव्याप्रमाणेच मणिपूरमध्ये देखील काँग्रेस एक नंबरचा पक्ष असला तरी भाजपनं सत्ता स्थापनेचा दावा केलाय. National पीपल्स पार्टी आणि लोक जनशक्ती पक्षाच्या पाठिंब्याच्या जोरावर भाजपनं राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा केलाय. 31 आमदारांचं समर्थन असलेलं पत्र भाजपच्या राम माधवानी मणिपूरच्या राज्यपाल नजमा हेपतुल्लांना सादर केलंय. मणिपूरमध्ये काँग्रेसला 28 तर भाजपला 31 जागांवर विजय मिळवता आलाय.
Very happy that we are able to go to the governor with the necessary numbers and all. As far as the remaining, I mean, your question is about the 31st member. We have the support required for forming the government, as I said. That will be proved on the floor of the House.
हेलिकॉप्टरमध्ये चढताना हात सुटल्यानं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली घसरले आणि खाली पडल्यानंतर ते बेशुद्ध पडले. या घटनेत त्यांना किरकोळ जखम झाली असून आता ते सुखरूप आहेत. अरुण जेटली यांची पतंजलीच्या डॉक्टरांनी तपासणी केली असता जेटली यांच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाल्याचं समोर आलंय. या घटनेनंतर जेटलींना दिल्लीला आणण्यात आलंय.